नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा येथील तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणात दोन आरोपींना बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या. बावीस वर्षीय तरुण रात्री झोपेत असताना त्याला उचलून नेऊन त्याची जाळून हत्या करण्यात आली होती. अखेर पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा येथील तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. बदनापूर जळीत खून प्रकरणातील दोन आरोपींना बदनापूर पोलिसांनी जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आकाश बबन जाधव हा बावीस वर्षीय तरुण रात्री घराबाहेर झोपेत असताना त्याला उचलून नेऊन जाळून मारून टाकण्यात आलं होतं. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या छत्तीस तासात या घटनेचा तपास करत दोघांना जेरबंद केलंय. गणेश मिसाळ आणि बालाजी मिसाळ अशी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. दोन आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चौदा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
आठ नऊ तारीखला बदनापूर पोलीस स्टेशन येथे एका व्यक्तीचा अर्ध जाळलेला मृतदेह आम्हाला एक शेततळात सापडला होता आणि त्याच्यामध्ये घातपात काहीतरी झाला असेल ते प्रायमा फेसी वाटत होता. तर लगेच त्याच्यामध्ये मर्डरचा केस दाखल करून तपास सुरू करण्यात आली होती. डी वाय एस पी कुलकर्णी साहेबाच्या नेतृत्वात त्याच्यामध्ये बदनापूर पोलीस आणि एल सी बीची टीम काम करत होती आणि त्याच्यावर ॲडिशनल एस पीचा स्वतः लक्ष होता. तर त्याच्यामध्ये हा व्यक्ती बबन जाधव हा मयताचं नाव आहे आणि त्याच्याच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे. दोघे भाऊ आहे, गणेश मिसाळ आणि बाळाजी मिसाळ, त्याच गावाचे राहणारे आहे. त्या दोघांनी त्याला अगोदर कपड्यांच्या सहाय्याने त्याचा गळा घोटून म्हणजे स्ट्रँग्युलेशन केला आणि मेल्यानंतर घरी गेले, गाडी प गाडीमधून मोटरसायकलमधून पेट्रोल काढला आणून त्याचा मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला, सबूत नष्ट करण्यासाठी, सो that त्याची ओळख पडणार नाही, आणि ते अर्ध जाळलेला नंतर शेततळामध्ये ढकलला. त्या हा घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे आणि प्रायमा फेसी आतापर्यंत तपासमध्ये इलिसिट रिलेशनवरून, अफेअरवरून या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे. चौदा तारीखपर्यंतची पी सी आरमध्ये आज अकरा झाली, तीन दिवसाची पी सी आर कोर्टाने दिली आहे. त्यामध्ये पुढची तपास करून आम्ही अजून गरजाप्रमाणे पी सी आरची मागणी करू.
वेबसाईटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने जालन्यात सी सी आय केंद्राची कापूस खरेदी बंद झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस आणलेली वाहने अडून पडली आहेत. या वाहनांच्या भाड्यासाठी शेतकऱ्यांची दमछाक होत असून कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत पडला आहे.
वेबसाईटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने जालन्यात सीसीआय केंद्राची कापूस खरेदी बंद झाली आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत सापडले आहेत. सीसीआय कापूस खरेदी केंद्राच्या अधिकाऱ्यांनी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीला पत्र देऊन पुढील आदेशापर्यंत कापूस खरेदी बंद असेल असं कळवलं आहे. त्यामुळे जोपर्यंत सीसीआय कापूस खरेदी केंद्राची वेबसाईट सुरू होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपला कापूस सीसीआय खरेदी केंद्रावर विक्रीसाठी आणू नये असं आवाहन जालना कृषी उत्पन्न बाजार समितीकडून करण्यात आलंय.
करू इच्छिता शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांनी सर्वप्रथम इथं आल्यानंतर आपलं पहिले रजिस्ट्रेशन करून घ्यावे. कापसाच्या आपले कागदपत्र सातबारा आणि आधार कार्ड झेरॉक्स आणून पहिले रजिस्ट्रेशन करून घ्यावे, त्यानंतरच आपला कापूस विक्रीस आणावा, जेणेकरून शेतकऱ्याची परेशानी होणार नाही.
कधीपासून बंद होतं आहे आणि कधी सुरू झालेलं आहे कापूस खरेदी केंद्र?
सी सी आयने आपल्याला जालना बाजार समितीला तीन एक तीन दोन पंचवीस ते नऊ दोन पंचवीसपर्यंत बंदचं पत्र दिलेलं होतं आणि दहा दोन पंचवीसपासून पूर्ववत कापूस खरेदी सुरू झालेली. लक्ष्मी कॉट्सपिन येते डायरेक्ट.
परंतु आता आज काही शेतकऱ्यांची अडचण झाली आहे, त्याचं काय कसं उपयोग?
हो, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही आणि वरूनच साईट बंद आहे. आधार लिंक असल्यामुळं ओ टी पी येत नाही, त्यामुळे त्यांचं बंद आहे सध्या.
काय नाव आपलं?
Sanjay Jadhav, market committee, Jalna.
राज्य शासनाची नऊशे कोटी रुपयांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने जालना जिल्ह्यातील न परवडणारा आणि रद्द झालेला प्रकल्प सिडकोच्या माथी मारल्याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाने सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना दिले आहेत. या संदर्भात बदनापूरचे माजी आमदार संतोष सांबरे मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी अखेर या प्रकरणात कारवाई सुरू केली आहे.
जालना खरपुडी सिडको प्रकल्पाबद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केलेली होती.
जालना खरपुडी प्रकल्प हा पूर्णपणे अव्यवहार्य व नॉन फिजिबल प्रकल्प आहे. या संदर्भात सिडकोने स्वतः त्यांच्या इंटरनल रिपोर्टमध्ये तो प्रकल्प होऊ शकत नाही असा अहवाल दिलेला होता. त्यानंतर माननीय फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीसला या संदर्भात बैठक घेऊन अर्न्स्ट अँड यंग कंपनीकडून आर्थिक व्यवहार्यता अहवाल तपासण्याचे आदेश दिल्यानंतर ई वाय कंपनीचा अहवाल हा संपूर्णपणे खरपुडी प्रोजेक्टच्या विरोधात होता, निगेटिव्ह होता, नकारात्मक होता. म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी तत्काळ त्या काळामध्ये सिडको प्रकल्प हा रद्द केला. त्यानंतर भूमाफियांनी एकत्रितपणे येऊन परत एकदा सिडको प्रकल्प नव्याने सुरू करण्याच्या हालचाली सुरू केल्या. दोन हजार तेवीसला परत एकदा त्याच जागांवर सिडको प्रकल्प नोटिफाईड झाला आणि सध्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने या संदर्भातले सर्व चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या भूमाफियांनी शेतकऱ्यांकडून काय भावाने जमिनी घेतल्या आणि आज सिडकोला काय भावाने विकत आहेत, या सिडकोले संपादित केलेल्या जमिनीचे मालक कोण कोण आहे या संदर्भातली सगळी चौकशी आता या माध्यमातून होणार आहे. आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सिडको प्रशासन व अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय हे महसूल यंत्रणेच्या माध्यमातून या संदर्भात सविस्तर आणि सखोल चौकशी करतील आणि कोणत्याही कुठल्याही बाबतीमध्ये व्यवहार्य नसलेल्या हा सिडको प्रकल्प, खरपुडी प्रकल्प हा योग्य ठिकाणी जाईल अशी आम्हाला खात्री आहे. कारण आम्ही सिडकोच्या विरोधात नाही. सिडको हे महाराष्ट्रातली एक नावलौकिक आणि नावाजलेली संस्था आहे. ती आमच्या जालना शहरामध्ये आली पाहिजे, परंतु ती योग्य ठिकाणी आली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. शासनाचे नऊशे कोटी रुपये या भूसंपादनाच्या माध्यमातून या धनदांडग्या भूमाफियांच्या घशामध्ये जाणार आहे. त्या हा जनतेचा पैसा वाचवण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भातलं निवेदन दिलेलं होतं. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या बाबतीतला कॉग्निजन्स घेऊन, दखल घेऊन तातडीने चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीमध्ये सर्व काही निष्पन्न होणारच आहे. पण या जिल्ह्यामध्ये भूमाफियांनी ज्या पद्धतीने मोडस ऑपरेंडी वापरून की काही ठिकाणी जागा चारशे पाचशे एकर जागा शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाने घ्यायची आणि त्यानंतर ती जागा शासनाला सिडको असेल, एम I D C असेल, समृद्धी महामार्ग असेल, ड्रायपोर्ट असेल, या अशा इतर प्रकल्पात शासनाच्या माथी मारायची आणि कोट्यवधी रुपये कमवायचे, ही जी या भूमाफियांनी मागच्या काही कालखंडामध्ये मोडस ऑपरेंडी केलेले आहे, त्याला कुठेतरी चपराक बसला पाहिजे, त्यांना पायबंद झाला पाहिजे या उद्देशाने शासनाचे कोट्यवधी रुपये वाचले पाहिजे आणि ते जे खरी लाभार्थी आहे जमिनीचे शेतकरी, आमचे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या या जमिनी आहेत, त्यांना त्याचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे या उद्देशाने मी या ठिकाणी तक्रार केलेली आहे.
जालना शहरातील जवळपास शंभर अनधिकृत होर्डिंग महानगरपालिका विशेष पथकाच्या वतीने हटवण्यात आले आहेत. शहराच्या विद्रुपीकरणात भर घालणाऱ्या अनधिकृत होर्डिंग काढण्याचे काम गेल्या काही दिवसांपासून महानगरपालिका प्रशासनाच्या मालमत्ता विभागाकडून सुरू आहे.
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत पोस्टर आणि बॅनर्स लावू नये आणि आपल्या शहराचे विद्रुपीकरण होऊ नये याची काळजी घ्यावी. या दृष्टीने जालना शहरात महानगरपालिकेच्या वतीने जे अनधिकृत होर्डिंग लावतील त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा स्वतः सूचना केल्या आहेत की स्वतः माझा फोटो सुद्धा होर्डिंग किंवा बॅनरवर असला तरी तो काढून घेण्यात यावा आणि सर्व राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांना सुद्धा महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्या अनुषंगाने मागील दोन दिवसात जालना महानगरपालिकेच्या वतीने अंबड चौफुली, विशाल कॉर्नर, जालना बस स्थानक, भोकरदन नाका, गांधी चमन अशा विविध ठिकाणी ही मोहीम राबवून जवळपास शंभरहून अधिक अनधिकृत होर्डिंग हटवण्याची मोहीम राबवली गेली आहे. ही अतिक्रमण हटवा मोहीम शहरात अशीच सुरू राहणार असल्याचे मालमत्ता विभाग प्रमुख राहुल देशमुख यांनी सांगितलं आहे.
काढण्याची मोहीम जी सुरू आहे, आपण किती शहरात अनधिकृत होल्डिंग काढलेले आहेत आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काही आवाहन केलं आहे की माझ्या स्वतःचा जरी बॅनर असेल तर तिथं हे न का आता ते बॅनर वगैरे काढून घ्यावे.
निश्चितच माननीय उच्च न्यायालयाचे आदेशाच्या अनुषंगाने पी I L एकशे पंचावन्न जी जनहित याचिका दाखल झाली आहे, त्याच्या निर्देशामध्ये माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्देश दिले की कुठल्याही प्रकारचे अनधिकृत होर्डिंग लावण्यात येऊ नये. त्यां जे अनधिकृत होर्डिंग लावतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा असे स्पष्टपणे निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी आत्ता काळात का काल परवा स्वतः महाराष्ट्र राज्यातील सर्व जे राजकीय पदाधिकारी असतील किंवा नेते असतील या सर्वांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही प्रकारचे राजकीय बॅनर या राज्यात लागू नये. त्यांनी स्वतः यासाठी सांगितलं आहे की कुठेही माझा फोटो असलेला जरी बॅनर असला तर सर्वात पहिले तोच काढावा. याचाच अर्थ असा की माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांना हा सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा आम्ही आपणास आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचे अनधिकृत विनापरवानगी राजकीय बॅनर लावण्यात येऊ नये, <clears throat> अन्यथा त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. मागच्या आठव आठवड्यामध्ये सुद्धा आम्ही ही मोहीम राबवली. जालना शहरातील जवळजवळ एक तीन दिवसापूर्वी आम्ही एकोणसत्तर बॅनर काढले, काल परत बेचाळीस बॅनर काढले. तर ही मोहीम अशीच निरंतर चालू राहणार असून परत मी आपल्या माध्यमातून शहरातील सर्व राजकीय पदाधिकारी असतील किंवा इतर व्यापारी किंवा दुकानदार असतील ज्यांना विनंती करतो की अनधिकृत होर्डिंग लावण्यात येऊ नये, अन्यथा आम्हाला त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. धन्यवाद.
महानगरपालिकेच्या वतीने आज नवीन जालना भागात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली गेली आहे. या मोहिमेदरम्यान अनेक अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली आहे.
जालना शहरामध्ये सातत्याने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात असून त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी नवीन जालना भागातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिजामाता प्रवेशद्वारापर्यंत रोडवरील अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. या अतिक्रमण मोहिमेच्या अनुषंगाने काही नागरिकांनी स्वतःहून आपापली अतिक्रमणे काढून घेतली. महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात आलेल्या या अतिक्रमण मोहिमेमध्ये जवळपास तीस ते बत्तीस अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आली. या मोहिमेत जवळपास तीस स्वच्छता कर्मचारी, जेसीबी, पाच ते सहा ट्रॅक्टर्स, सर्व स्वच्छता निरीक्षक, त्याचबरोबर पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कुठलाही रस्ता बाधित होऊ नये, रहदारीस अडथळा होऊ नये असं नागरिकांनी कुठले अतिक्रमण करू नये, नसता आपल्या विरोधात कारवाई करण्यात येईल असं आवाहन स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार यांनी या अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान केलं आहे. आज राबवण्यात आलेल्या या अतिक्रमण हटाव मोहिमेप्रसंगी स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, अशोक लोंढे, श्रावण सराटे, अरुण वानखेडे, सतीश पांजगे, राधेश्याम लोखंडे, विकास गावंडे यांच्यासह आदी कर्मचाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
अतिक्रमण मोहीम राबवली गेलेली, कुठल्या ठिकाणी अतिक्रमण अ, काढल्या गेलं आहे, किती अतिक्रमण काढलं गेलं आहे आज रोजी?
जालना शहरामध्ये सातत्याने अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे आणि आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिजामाता प्रवेशद्वारपर्यंत पर्यंतचे अतिक्रमण टपऱ्या टपऱ्या आहेत, कोणाचे पत्ते टीन शेड आहेत, असे ऐकून तीस ते बत्तीस अतिक्रमण हटवण्यात आलेले आहेत. आणि याच्यानंतर आता समोर सातत्याने ही मोहीम चालू राहणार आहे आणि नागरिक नागरिक हे स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत, काही काढतायत, काही लोक काढणं सुरू आहे आणि स्वतःहून अतिक्रमण काढतायत आणि आता नंतर लगेच कंटिन्यू ही मोहीम सुरू राहणार आहे. नागरिकांचा याच्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे अतिक्रमण काढण्यासंदर्भात.
यामध्ये किती कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे आता?
आमचे कर्मचारी तीस ते तीस एक कर्मचारी आहेत, सर्व स्वच्छता निरीक्षक आहेत, जे सी बी आहे, ट्रॅक्टर आहेत, पाच सहा ट्रॅक्टर आहेत.
यानिमित्त काय आवाहन करणार आहात नागर नागरिकांना?
नागरिकांना हेच आवाहन करू की रस्त्यावरती रस्ता बाधित होईल किंवा नागरिकांना रहदारीस अडथळा होईल असं कुठलंही अतिक्रमण करू नये आणि नगर महापालिकेला सहकार्य करावं की ज्याच्यामुळं आम्हाला ती परत काढण्याची वेळ येऊ नये.
घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून ॲटो रिक्षामध्ये गॅस भरून देणाऱ्या एका इसमाला मुद्देमालासह सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी काल रात्री ही कारवाई केली आहे.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील नवीन जालना भागात एक इसम घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून ॲटो वाहनामध्ये गॅस भरून तो विक्री करत असल्याची माहिती सदर बाजार डीबी पथकाला मिळाली होती. पथक प्रमुख शैलेश मशके आणि त्यांच्या टीमने त्या ठिकाणी जाऊन कारवाई केली आहे. शेख इसराल शेख इस्माईल याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. जीवनवाहक वस्तू अधिनियम कलम तीन आणि सात प्रमाणे या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत एक auto rickshaw, gas cylinder, gas भरण्याचे इतर साहित्य असा एकूण एक लाख एक हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी पथक प्रमुख शैलेश मशके, जमादार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, गणेश तेजनकर यांच्या पथकाने केली आहे.
आज पोलीस स्टेशनला हजर असताना P S I Shailesh Maske आणि त्यांच्या टीमला अशी माहिती मिळाली की लालबाग परिसरामध्ये एक इसम घरगुती वापराचा गॅस हा व्यावसायिक वापरासाठी ॲटो वाहनांमध्ये भरून विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्याने त्यांनी माहिती ती आम्हाला दिली आणि त्यानंतर दोन पंचांसमक्ष पंचांना घेऊन सदर ठिकाणी त्यांनी छापा मारला असता एक इसम घरगुती वापरात वापराचा गॅस हा एका ॲटोमध्ये भरताना मिळून आलेला आहे. त्याला त्याचे नावगाव विचारले असता त्यानं शेख इस्राईल शेख इस्माईल वय सव्वीस वर्ष, राहणारा हनुमान घाट असे सांगितल्याने त्याच्याकडे परवानाबाबतची प चौकशी केली असता त्याच्याकडे कुठलाही परवाना नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे पूर्ण रितसर शैलेश मस्के पोलीस उपनिरीक्षक यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे आणि भारतीय जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन आणि सात प्रमाणे सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
एकूण किती मुद्देमाल आहे या कारवाईमध्ये?
एकूण मुद्देमाल वाहन, त्याबरोबर तो गॅस आणि त्या भरण्याचे इतर साहित्य असं सर्व मिळून एक लाख एक हजार पन्नास रुपयांचा असा मुद्देमाल जागीच पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेला आहे.
जितो लेडीज विंग यांच्या वतीने सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
जितो लेडीज विंग यांच्या वतीने सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. सोळा फेब्रुवारी सकाळी दहा वाजता शहरातील गुरु गणेश भवन येथे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार अर्जुन खोतकर तसेच सीमाताई खोतकर यांच्या हस्ते करण्यात येणार असून या प्रदर्शनात मुंबई, जळगाव, भुसावळ, छत्रपती संभाजीनगर यासह विविध ठिकाणावरून ज्वेलरी, लेडीज हेअर, जेंट्स कपडे, लेडीज कपडे, किड्स वेअर, साडी तसेच या ठिकाणी किड्स झोन, मुलांसाठी खेळणे, विविध ठिकाणचे प्रोडक्ट असणार आहे. या ठिकाणी जालनेकरांनी अवश्य भेट द्यावी असं आवाहन जितो लेडीज विंग जालनाचे अध्यक्ष दीप्ती पाटणी यांनी केलंय. यावेळी उपाध्यक्ष रोमा पाटणी, सचिव अंकिता बोर्डिया, संयोजक राखी आबाड, चंदन काठेड, निलिमा देसरडा, अश्विनी जैन, ममता रुनवाल, सीना मुनोत यांच्यासह जितो लेडीज विंगच्या सदस्य उपस्थित होते.
जय जिनेंद्र. जैन इंटरनेशनल ट्रेड ऑर्गेनाइजेशन लेकर आ रहा है जीतो फेमिना फिएस्टा लाइफस्टाइल एग्जीबिशन. इस एग्जीबिशन में आपको मिलेगा gold jewellery, artificial jewellery, dresses, men's wear, kids wear, ladies wear, saris, packaging materials and बहुत कुछ. इसके साथ ही किड्स के लिए किड्स जोन बनाया है, जहाँ पे बहुत सारे गेम्स आ रहे हैं. आई स्क्वेयर जो हमारे कैटरिंग सर्विसेज है, उनकी ओर से हम पूरा इवेंट मैनेज कर रहे हैं और यहाँ पर हमने बुलवाए हैं वापी, मुंबई, भुसावल, जलगांव, अकोला, संभाजी नगर, अहिल्यानगर, सब तरफ से यहाँ पे स्टॉल्स आ रहे हैं. इसलिए हमारे डिफरेंट वैरायटी के एग्जीबिटर्स उनके अलग अलग जगह से प्रोडक्ट्स लेके आ रहे हैं और हमारे जो कस्टमर्स हैं, उनके लिए बहुत बेनिफिशियल डील्स रहेंगी. तो मैं आप सभी से निवेदन करती हूँ कि आप जीतो ladies wing presents Femina Fiesta lifestyle exhibition देखने के लिए ज़रूर ज़रूर आइए. ये ओपन फॉर ऑल है.
तारीख और
सिक्सटीन्थ फरवरी संडे के दिन ये एग्जीबिशन है, morning nine to evening nine बजे तक.
स्थल.
अ, गुरु गणेश भवन, शिवाजी पुतला.
महानगरपालिका कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटना आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांची कामगारांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली आहे.
आज महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीने आमरण उपोषणास सुरुवात केली गेली होती. यावेळी उपायुक्त नंदा गायकवाड यांनी मध्यस्थी करून कामगारांच्या सर्व मागण्या मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु चार महिने उलटून सुद्धा कोणतीच कारवाई किंवा मागणी मंजूर झाली नाही. त्यामुळे तीस तारखेपासून आमरण उपोषणाचा इशारा महाराष्ट्र राज्य महानगरपालिका कर्मचारी आणि सुवर्ण कर्मचारी संघटनेच्या वतीने दिला गेला आहे. या सर्व बाबींच्या अनुषंगाने आज रोजी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन चर्चा विनिमय करण्यात आली. या बैठकीच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्यामुळे आजपासून जे काही महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येणार होते ते आज स्थगित करण्यात आल्याची माहिती संघटनेचे marathwada उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा अध्यक्ष राजाराम गायकवाड यांनी दिली आहे. आज रोजी घेण्यात आलेल्या बैठकीदरम्यान महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड, संघटनेचे राज्य सहसचिव केशव कानपुडे, कार्यालयीन अधीक्षक विजय फुलंब्रीकर, संघटनेचे जालना जिल्हा अध्यक्ष राजाराम गायकवाड, अभियंता सय्यद सौद, गणेश बत्तीन, सलीम बेग, मन्नान बेग, शेख मतीन, शेख खुदबुद्दीन, विकास गायकवाड, शहजाद बेग, सरदार बेग, अनवर बेग, महबूब बेग आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
की आज काही आपली चर्चा वगैरे बैठक झाली कामगारांच्या विविध प्रश्नाच्या अनुषंगानं, काय सांगाल?
साहेब, आम्ही दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी नगरपालिका कर्मचारी संघटनेमार्फत आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. पण त्यावेळेस उपायुक्त मॅडम गायकवाड यांनी आमच्याशी मध्यस्थी करून आमच्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दि आश्वासन दिले होते. परंतु चार महिने होऊन पण त्यांनी कोणतीही मागणी मंजूर केली नव्हती. त्यामुळे आम्ही तीस तारखेला आमरण उपोषणाची नोटीस दिली होती. त्या आजपासून आमचं कर्मचारी संघटनेकडून आमरण उस उपोषण व सामूहिक रजा आंदोलन सुरू होणार होते. पण माननीय उपायुक्त मॅडम गायकवाड यांनी आम्हाला सर्व कर्मचाऱ्याला व संघटनेच्या पदाधिकाऱ्याला बोलवून सविस्तर आमच्या मागण्यासंदर्भात चर्चा केली. त्यात आमची मुख्य मागणी होती श्रम साफल्य घरकुल योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरकुल मिळणे, ही मागणी पण त्यांनी मंजूर केलेली. तसा डी पी आर प्लॅन तयार करण्याकरिता दिलेला आहे. दुसरी मागणी होती आमचे पेन्शन खाते युनियन बँकेतून एस बी आय ब्रांच जुना जालना येथे यावे, त्याकरिता पण त्यांनी तसं पत्र बँकेला दिलेलं आहे. नाही पुढच्या महिन्यापासून आमची पगार स्टेट बँक जुना जालना येथे होणार आहे. अशा भरपूर काही आमच्या विविध प्रलंबित मागण्या गायकवाड मॅडमनी मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळे आमचे आजचे नियोजित आमरण उपोषण व सामूहिक रजा आंदोलन स्थगित करत आहोत.
काय नाव आपले?
माझं नाव राजाराम बाबूराव गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष, नगर परिषद कर्मचारी संघटना, जालना.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN News जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.